काय झालं?
जेवण हे घ्यायचं ना, जायचंय म्हणल्यानंतर उरकायचं पटापटा.
होय बाई, गुड मॉर्निंग, शुभ सकाळ.
गुड मॉर्निंग, शुभ सकाळ.
Ravi Shinde channel मध्ये सगळ्यांचं मनापासून स्वागत.
ते सांगावंच लागतं का?
हो, मग काय, असं नाही. आणि काय झालं, बायको लागली कुरकुर करायला.
कशामुळं?
काय माहिती.
लवकर उठायचं नाही, लवकर उरकायचं नाही, सारं काम आवरलं तरी तुम्ही हातून
नाही, किती वाजल्यात माहिती का तुला?
किती?
तूच सांग.
मला काय माहित, मी बघितलंच नाही घड्याळ. घड्याळ बघायचं सवड आहे का?
काय बायको ना.
भाकरी जळली की तवर.
काय नाटक लावले.
भाकरी करत करत चालले. बसा जेवाय, जेवाय बसा, गरम गरम.
9 वाजले ते आता.
अण्णा ज्ञानून दोघ जण राहिले, अण्णा जेवला आता.
अला का अन्य नेने जेवली होय?
अण्णा जेवला, ज्ञानू जेवली नाही. बसा म्हणजे.
नेने चल, नाही मला एकटीला जेवट नाही.
ज्ञानू होईन गरम गरम भाकरी तवर.
नेने.
भाकरी गार होईल परत.
चल बा, नेने गेली तिकडे हेल नाही का?
आली की तूच घेऊन, ती घरात गेली या.
चला नेने.
ही बटाणा कोणती हरभरा.
हरभरा, हरभऱ्यातला आणि वाटाण्यातला फरक कळतो का नाही तुला? इडी का काय बाबा खुली? हम्म? भाकरी गरम कर जरा, कडक कर थोडी, चुलीवली असल्यागत.
गरमच आहे आता. भाकरी की अजून.
चला नेने.
फुगती की.
आणि मॅटर काय झालंय, आता वाजले 9.
हा.
आणि आजचं गणित खूपच मोठे.
म्हणजे त्यांना थोडं थोडं शॉर्ट शॉर्ट मध्ये दाखवायचं.
सांगतो की.
किती गुण उधळताय बाहेर गेल्यावर.
बरं, आज धावतो चला बाहेरलं मी काठ आणतो, काट छाट करतो, पण आज काय करता येणार नाही का माहिती का? आज दिवसभर मॅटर असा आहे की बाहेरच आहे. आता 9 वाजल्यात, आता निघतोय 5-10 मिनिटात आणि संध्याकाळी अंधार पडून यायला.
आणि संध्याकाळी
हा मॅटर आहे का नाही?
मग काय.
पण विलॉग लय खास होणार आहे, कमी वेळात तुम्हाला जास्त धावणार आहे.
5च मिनिटाचा विलॉग करा, पण असा खतरनाक दाखवा ना त्यांना, किती गुण उधळताय बाहेर गेल्यावर कळन त्यांना.
बरं, चालतंय चालतंय.
हाय ना?
काय गुण, आमदार खासदारांना भेटतो मी डायरेक्ट.
म्हणजे ते जवळ जवळ ना दाखवा, म्हणजे त्यांना पण बघायला घावते.
पार सेल्फीने दाव का?
हा.
पण कसं असतं.
म्हणजे बिचारी ती पण जवळ न बघते नाही व.
बरं चालतं, नेहमी आली देऊ तुझं.
ते इकडं बाबा फोन, तू फोन घेऊन आली, आणा इकडं.
जेवण बिवणं खटाखट. मग थांब, चिवळी आली. काय म्हणते चिवळी? काय काहीतरी म्हणली, थांब. बाबाचं आणि बायाचं काय? थांब, सांगायचे का नाही?
नाही.
काय म्हणली?
काय नाही.
बाबा होता का बाया होता कुठला?
मला नाही माहित.
तुला नाही माहित काय? आणि तुला तर चष्मेसच करून टाकली बाबा. पारवा हाय बापानी पार नको नको केलंय पोरीला.
आता डोळे.
कुठून आणला गॉगल?
कुठून आणलं? बोर निघाले शाळेत. अन्याय संघ जा, पोरीन संघ जा. हो, नीट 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 घेऊन ये. आणि काय दुमडायची गरजच नाही, राहून दे खाली. आणि तीच तीच घालू नको रोज.
भरून घेतलं. अगं, ते दुसरा एक तर घातलं.
नंबरच आहे का?
मला दोन का दिसला नाही मग.
घाल घाल बघ, सारखी पुस नको. हां.
मला डबल का दिसला नाही मग?
डबल नाही दिसत, खालच्या साईडला आहे फक्त थोडं, है ना? हां. चला, पोरं निघाली शाळेत. आता मी बी थोड्याच वेळात निघतोय, म्हणजे एक 10 मिनिटात निघतोय. जा पोरांनो, बाळांनो. शर्ट बदलावं लागणार आहे. माझा मॅटर असा आहे की ही माळक आहे ती. आणि कुठं चाललोय माहिती आहे का? सगळ्यात महत्त्वाचं तुम्हाला सांगतो. आज इंदापूरमध्ये कोण कोण येणार आहे माहिती आहे का? अजितदादा पवार, सुप्रिया ताई, भरणे बाबा आमदार, परत परवीन भाई माने यांचं विवाह सोहळा. जवळजवळ 65 का 70 लग्न एकत्र येते. तिथे गेल्यावर कळेल. एकत्र लग्न म्हणजे सामूहिक विवाह सोहळा, असं कार्यक्रमाचं नियोजन आहे. मग तिथं चाललोय. बातम्याच्या चॅनलवर तुम्ही बघितलं असेल काल बऱ्याच जणांनी. आणि हा हा झाला का आणतोय नेहमीच मध्येच. हा, आणि अजितदादा पवार यांची लाडकी बहीण योजनेचं रॅली या आणि सुप्रियाताई सुळे, प्रवीण माने यांच्या ह्याला कार्यक्रमाला येणार आहेत. कशासाठी तर ती म्हणजे विवाह सोहळ्याला आशीर्वाद द्यायला. आणि तालुक्याचे आमदार आहेत ती ह्यांच्याकडून, कोणाकडून? लाडकी बहीण योजना. आणि तालुक्याचे माजी आमदार हर्षवर्धन पाटील, त्यांचं काय माहिती नाही गणित. त्यांचं काय असं तळ्यात मळ्यात, इकडे जाऊ का तिकडे राहू, इकडे जाऊ का तिकडे जाऊ, असं राह. अरे चाललोय मी.
बर बर.
चाललोय म्हणलं, काळजी घे, आलो मी. हा.
हो की, कसं सांगितलं.
काय बायको नाटक. बरं असं ती काळजी घे, चल. गार्डन आज काय लय दावलं नाही, पण नजारा बघा इकडूनच, फुलं बिलं फिरलं सगळे. बाकीचं तसं ओके खटाखटमध्ये. संध्या आलंय, काय म्हणतोय संध्या?
काय नाही, आता बाबा गाठ घ्या म्हणलं, सकाळ सकाळ जावं. कुठं चाललंय?
चाललंय बाबा, लांब चाललंय, इंदापूरला चाललंय.
मी चाललंय
हो, मी लग्नाला चाललोय, स्पेशल लग्न. हे हे ग.
लाकडी जाता जाता टाकून.
नाही नाही, मला शर्ट घालून जायचं. बरं चला चला, इंदापूर नो स्टॉप. शर्ट बदलून जायचंय, पण लाकडीत इस्त्री मेत्रे पाहुणे तिथे करू. आले. माझे कपडे एकसारखे कलर. चला चला, हे पाहुण्यांचं इस्त्रीचं दुकान आहे. लास्ट रे पाहुणे.
चला आता नॉनस्टॉप चलाय बाबा, इंदापूर लय उशीर झालाय. इंदापूरमध्ये पोचलोय आम्ही. दीपकराव आहे पाठीमागं, गाड्या इकडेच लावल्यात अलीकडं. आणि इकडं सर आता गुलाबी गुलाबीच आहे. आधी दादांचा कार्यक्रम आहे आणि अजित दादा, आणि मग तिकडे लग्नाचा कार्यक्रम आहे. पण दीपकरावला काय म्हणलं, तू तिकडलं जाऊ, तिकडे बी एक मुलाखत घेऊ, इकडे बी घेऊ, थोडं दोन्ही कार्यक्रम आता संगच मॅनेज करायचं आहे, असा मॅटर आहे. होतील होतील, नाही काय अडचण. बघत राहा, शॉर्टकटमध्ये धावतो फक्त, दुसरा काहीच विषय नाही. हा, नमस्ते, काय म्हणता?
समोरच्या स्पेसमध्ये ज्या पुरुषांची व्यवस्थित.
एक नंबर हा.
नाही तर काय व्हायचंय? मामाच्या बाबतीत व्यवस्थित बातमी दे.
नाही म्हटलं की दादांच्या गुलाबी गुलाबी गर्दी.
कृपया समोरची जागा मोकळी करून द्या. हा, व्यवस्थित बातमी दे. वातावरण फिरलंय आता.
फिरलंय
आईदाच्या बाजूने सगळं झालंय आता.
इंदापूर तालुक्यामध्ये आज गुलाबी गुलाबी, तर सगळं गुलाबी गुलाबी. थोड्याच दादांची एंट्री होत आहे. तर कशा पद्धतीने, किती गर्दी, काय विषय आहे, तुम्ही फक्त बघत राहा खरं तेचवर.
मंजूर करतो, त्यांनी मंजूर केलं नाही, त्याचा आज भूमिपूजन जे ममताताईंच्या ताकदीने केलं, त्याचा निश्चित प्रकारे आम्हा सगळ्यांना अभिमान आहे. आपल्या सगळ्यांच्या माहितीसाठी सांगतो की दादांच्या माध्यमातून
पाहिजे, स्वच्छ पाणी आलं पाहिजे. त्याच्यातून पर्यटनाला मोठ्या प्रमाणावर चालना देण्याचा माझा त्या ठिकाणी प्रयत्न आहे. मी आताच भूमिपूजन
आज इंदापूर तालुक्यामध्ये भलताच राडा आहे आणि भलताच धिंगाणा आहे. ह्या साईडला तुम्ही बघू शकता, ह्या खुर्च्या तुम्हाला दिसत असतील इकडं. ही भलं मोठं एकदम एकदम खटाखट टाकाटकमध्ये ही जी सगळं सजावट केलेली, नेमका काय विषय, नेमकं काय विषय, नेमकं काय गणित आहे, हे तुम्हाला आता थोडक्यात कळलंच. तर इंदापूर तालुक्यामध्ये आज आहे ना सर्वधर्मीय सामूहिक विवाह सोहळा मित्रांनो संपन्न होत आहे. प्रवीण भैया माने, हे ह्या साईडला दाव एक मिनिट. प्रवीण भैया माने आणि खासदार सुप्रियाताई तर येणार आहेतच, पण प्रवीण भैया माने सोनाई प्रतिष्ठान आयोजित अशा पद्धतीने ना मित्रांनो इथं बरीच लग्न आहे ती. किती आहे ती? होय, किती लग्न एकत्र आहे ती?
आता 63 लग्न.
63 आहेत का? 51 का काय आधी म्हणत होती?
नाही, वाढले नंतर 63.
वाढली ती. हा, मग तीच ऐकून होतो पण.
आपण जवळपास 63 जोडप्यांचं, गोरगरीब मुलांचं या ठिकाणी लग्न लावतो आहे आणि जवळपास 25 ते 30 हजार लोकांची बसण्याची सोय केलेली आहे.
आणि इथं चक्क 63 लग्न एकत्र होणार आहे ती. आता नवरा नवरी वार्ता वगैरे निघालाय, हळदीचा कार्यक्रम झालेला आहे, पाहुणे मंडळी यायला लागल्यात आणि इथं सगळे असे पाट मांडलेले आहेत, तुम्ही बघू शकता. ह्या साईडला पलीकडे खुर्च्या मांडलेल्या आहेत.
हा सामुदायिक सार्वजनिक विवाह सोहळा संपन्न होत आहे. मगाशी
स्टेजवर जे
5 मिनिटं थांबा.
स्टेजवरती कुणी जाणार नाही. दोन्ही बाजूला संयोजक उभे राहतील खाली.
सोनाई प्रतिष्ठानच्या वतीनं सामुदायिक विवाह सोहळा आयोजित केलेला आहे. त्या छत्रपती शिवाजी महाराज यांचे आजोबा मालोजीराजेंच्या पावन नगरीमध्ये आपल्या सगळ्यांचं मी मनपूर्वक स्वागत करतो. सोनाई प्रतिष्ठानच्या वतीच्या कार्यक्रमाला आज या ठिकाणी हे सगळी प्रेरणा, सामाजिक गोष्टीची प्रेरणा आदरणीय देशाचे नेते आदरणीय पवार साहेब, आदरणीय ताईंकडनंच आमच्या सारखे सगळे सहकारी कार्यकर्ते या ठिकाणी घेत असतात. तसं पाहायला गेलं तर ताई, आपल्या आईला आणि वडिलांना सगळ्यात जबरी टेन्शन कुठलं असतं तर मुलीचं लग्न.
एखादा चांगला सामाजिक कार्यक्रम घेण्यासाठी त्याला कमिटमेंट लागते, दानत लागते, चांगला विचार लागतो. आणि गेल्या अनेक वर्षांमध्ये सामाजिक कार्य माने कुटुंबियांनी या भागामध्ये केलेलं आहे.
आता ज्या समाजामध्ये लग्नासाठी अमाप खर्च केला जातो, माझं म्हणणं आहे लग्नातले खर्च फक्त रीलमध्ये बघा, आपण नाही करायचे ते.
ومن يضلله فلا هادي له ونشهد أن لا إله إلا الله وحده لا شريك له وأشهد أن محمدا عبده ورسوله.
धम्मो धम्मं नमामि. सुपटिपन्नो भगवतो सावक
चिंतामणी सेवरं लेण्याद्री देसदीप भाळी चंद्रा तसेच नाग शरीरी ज्याच्या.
बरं, कसं काय लग्न झालं? अजून हिथंच आहे, कवा जायचं घरी? सकाळ धरणं संध्याकाळपर्यंत वेळ गेलाय, अवघड आहे. पण झलक झलक मग तुम्हाला धावण्याचा प्रयत्न केला थोडक्यात शॉर्ट.
आदरणीय भैयांना ही विनंती, आपण विवाह
असं झालाय की आता कार्यक्रम संपूर्ण संपला, सगळं झालं आणि जाता जाता ही दोस्त मंडळी भेटले तिथे दिवसभर तशी भरपूर भेटले.
कुठे काय मला सांगा त्यांना.
हा, सोनाई सोनाई सोनाई, हा बरोबर, सोनाई. असू दे, असू दे. झाला, मस्त झाला कार्यक्रम. ह्या विकास, इंदापूरचा विकास फक्त एवढंच नाव.
खरंय खरंय.
धन्यवाद धन्यवाद. होय, दिसतंय. दीपकराव, बॅग काढून घेऊन येतो का? आणि परवीन भैया माने आहेत ना मित्रांनो, म्हणजे कुठे गेलं मग एकदम मस्त पे येतं हे. आणि मित्रांनो, मस्त तुम्ही हे केलं सगळं कार्यक्रमाचं नियोजन मला वाटतं बऱ्यापैकी केलं. दिवसभर लोकांनी लाईव्हद्वारे पाहिलं आणि आता माझ्या पुन्हा विलॉगमध्ये पण पाहिलं असं.
धन्यवाद.
आणि जाता जाता परवीन मानेंची ना गाठ घालून देतो. एकच मिनिट आमचं सबस्क्राईब.
आमचं काय तुम्हाला दाखवा की आम्हाला.
आहे की राव, हे काय आहे की?
हाय.
तर मित्रांनो, ज्यांनी आज 63 लग्न एकत्र केली आणि तुम्ही जे आज कार्यक्रम पाहिला, हेच ते परवीन भैया माने मित्रांनो. आणि खूप कार्यक्रम भारी झाला. कसा झाला हे तुम्ही कमेंटद्वारे नक्कीच सांगायला मात्र विसरू नका. चला, धन्यवाद. मस्त कार्यक्रम झाला, खूप खूप छान झाला. आणि आज दिवसभर
तुम्ही आमच्या सोनाई प्रतिष्ठानला नोंदणीपासून म्हणजे वधू आणि वर यांच्या नोंदणी कराव्यात म्हणून आव्हान केलं होतं. ते खरं तेच या चॅनलवरून आणि या चॅनलमुळे सुद्धा आमच्या प्रतिष्ठानची चांगल्या पद्धतीने नोंदणी झाली. आणि आमची तुमचे शुभ संदेश म्हणा किंवा तुमच्या खरं तेच या चॅनलवरून आम्हाला जी काही प्लेजर मिळालेले आहेत किंवा आमच्या प्रतिष्ठानची एक पाठीवर थाप टाकली, त्याबद्दल मी तुमचं मनापासून आभार व्यक्त करतो सोनाई प्रतिष्ठान.
चला, thank you, धन्यवाद. निघतो आता, खूप उशीर झालाय. आहेत बाकीचे अजून फोटो वगैरे काढण्यासाठी बरेच जण थांबले तिथे. चला चला, बाय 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 बाय. ह्या साईडला बी आहे ती सगळेजण अशी येते तिथे. आता सगळं थोडं मोकळं व्हायला लागलंय मित्रांनो, पण हाय त्यातनं बी आपण कसं वेळ काढून थोडंसं एक मिनटं फोन. डायरेक्ट घरी आलो. मॅटर असा झाला, दोन कार्यक्रम होतं. आता संपूर्ण कोणी व्हिडिओ पाहिला काय माहिती नाही बरं का मित्रांनो, पण डायरेक्ट घरी आलो. कसं कसं झालं, काय काय घडलं तुम्हाला तर कळलंच असं ना. आधी म्हणजे दोन कार्यक्रम एका दिवशी होतं आणि वेगवेगळ्या पक्षाचं होतं. एक तो तरीचा होता म्हणलं तरी काय अडचण नाही आणि एक घड्याळाचा दादांचा होता, अजितदादांचा म्हणलं तरी <coughs> काय काय अडचण नाही, असा विषय होता. सगळं थोडं शॉर्टकटमध्ये धावण्याचा प्रयत्न केला मित्रांनो. तर कोणता कार्यक्रम भारी झाला? एक होता लाडक्या बहीण योजनेचा, म्हणजे दादांचा गुलाबी गुलाबी अजितदादांचा, की जेणेकरून तिथं त्यांचं एक ते सांगत होती बरेच काय, ती खरं तेचवर मी टाकले. कोणाला बघायचं असलं तर संपूर्ण आहेत त्याच्यात, काही व्हिडिओ राहिलेत लग्नाचं ह्याचं मी टाकतोय. आणि दुसरा होता 63 लग्न एकत्र सामूहिक विवाह सोहळा. आणि त्यांचं सोनाईचं आताच नाही, ह्याच्या आधी बी बरंच असं प्रत्येक वर्षी असतं, हे प्रत्येक वर्षीच कार्यक्रम असतो असा, म्हणजे असंही असं द्या. चला, हे बी व्हिडिओ आवडला का नाही मला नाही माहिती आजचा एवढी बरं तुम्हाला, म्हणजे आता बाहेरलं जास्त आवडत नाही, पण आता दावलं मी एवढी बार, म्हणलं चला आता बाहेरच होतो इरबर रात्री अंधार पडेपर्यंत गेल्यापासून, तर मग बाहेर म्हणलं चला थोडं दावायचं. चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. नवीन कोण असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि काय कसं झाला हा व्लॉग नक्कीच असं टाका, असं टाका, काहीतरी टाका. शेवटपर्यंत कोणी पाहिलं मला नाही माहिती, का पळावला काय माहिती. असं द्या. चला ओके, भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.